संपूर्ण महाराष्ट्रभर डॉक्टरांवर होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ देगलूरमध्ये डॉक्टरांनी संप पुकारला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जो सध्या डॉक्टरावरती हल्ले होत आहेत, या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी म्हणून देगलूर येथून सुद्धा डॉक्टर्स आणि सर्व त्यांच्या अलाइड ब्रांचेस ज्या आहेत, BMS, BHMS, DHMS, ह्या सर्व लोकांनी मिळून गेल्या कालपासून संप चालू केलेला आहे. कुठल्याही प्रकारचे फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस देत आहेत आणि ते पण गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये देत आहेत. काल सर्व डॉक्टरांची मिटिंग झाली आणि जोपर्यंत महाराष्ट्राचे पदाधिकारी मेन जे आहेत त्यांनी ठरवत नाहीत की आपला हा कॉल बॅक झालेला आहे, तोपर्यंत हा स्ट्राईक असाच चालू राहत राहील. कारण जो धुळ्याचा इन्सिडेंट झालेला आहे, सर्व जनावरापेक्षासुद्धा भयानक रीतीने त्या डॉक्टरांना 25 ते 30 लोकांनी मारहाण केलेली आहे. अशा प्रकारे मारहाण डॉक्टर जर करत असेल तर डॉक्टरांनी जायचं कुणाकडे? राजकारणाकडे गेलं तर राजकारणी गेल्या 10 वर्षापासून फक्त आश्वासनं देतात. डॉक्टर लोक फक्त संप करतात आणि लागलीच कामावरती जॉईन होतात. परंतु कालचा जो इन्सिडेंट झालेला आहे धुळ्याचा, नाशिकचा आणि मुंबईचा, त्याच्यानंतर डॉक्टर लोक परेशान झालेले आहेत. म्हणून ह्या मार्गाने त्यांनी एज्युकेशन चालू केलेलं आहे. म्हणून कदाचित ह्याच्यामधून काहीतरी सीख सर्वसामान्य लोक घेतील, शासन घेतील, प्रशासन घेतील आणि डॉक्टरावरचे हल्ले थांबतील अशी अपेक्षा करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात डॉक्टरांवर होत असलेल्या हल्ल्याचा निषेध म्हणून आमची स्टेटची बॉडी IMA आणि असोसिएटेड बॉडी निमा, हिमा आणि टीचर्स असोसिएशन या सर्वांनी निषेध म्हणून काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रात. त्या दृष्टीने कालपासून देगलूर येथे सर्व प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स, सर्व पॅथीचे आणि सर्व प्रकारचे क्लिनिक्स बंद ठेवण्यात आलेले आहेत. काल सर्व देगलूरचे डॉक्टर्स इथे ग्रामीण रुग्णालयात एकत्र जमून मिटिंग घेण्यात आली आणि त्यामध्ये ठरवण्यात आलं की आपले सर्व OPD, IPD आणि एमर्जन्सी वर्क बंद ठेवण्यात येईल. मात्र रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून जे एमर्जन्सी पेशंट असतील त्यांना सेवा देण्यासाठी आम्ही सरकारी दवाखान्यात काल दिवसभर बसून होतो. आज पण बरेचसे डॉक्टर इथेच थांबून आहेत, केवळ रुग्णांची गैरसोय होऊ नये म्हणून.